जाफराबाद तालुक्यातील सैनिक समाधान पाष्टे यांचे पुणे येथील लष्करी रुग्णालयात निधन. जाफराबाद तालुक्यातील बोराखेडी गायके येथील रहिवासी आणि सैन्यदलात कार्यरत असलेले सैनिक समाधान प्रभाकर पाष्टे यांचे पुणे येथील लष्करी रुग्णालयात उपचारादरम्यान दुःखद निधन झाले आहे. दिनांक 14 तारखेला सकाळी 11 वाजता त्यांनी अखेरचा श्वास घेतला. समाधान पाष्टे हे मराठा बटालियनमध्ये एका विशिष्ट पदावर गेल्या 10 ते 12 वर्षांपासून देशसेवा करत होते. मागील काही दिवसांपासून ते पुणे येथील लष्करी रुग्णालयात उपचार घेत होते. मात्र उपचाराला प्रतिसाद न मिळाल्याने त्यांचे दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनाची बातमी कळताच जालना जिल्ह्यासह भोकरदन व जाफराबाद तालुका परिसरात शोककळा पसरली आहे. समाधान पाष्टे यांच्या पार्थिवावर 15 तारखेला सकाळी 9:30 वाजता बोराखेडी गायके येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार केले जाणार असल्याची माहिती आहे. समाधान पाष्टे यांच्या निधनामुळे बोराखेडी गायके गावावर आणि पाष्टे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.